कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात बुधग्रहाचा प्रभाव कन्या राशीवर विशेष राहणार असून तुमचा राशीस्वामी बुध आहे. बुध व गुरु यांचा शुभसंबंध तुमची विचारशक्ती, निर्णय क्षमता आणि संवाद कौशल्य वाढवणारा ठरेल. शनीचा प्रभाव तुम्हाला संयम, शिस्त आणि जबाबदारीची जाणीव करून देईल. हा आठवडा एकंदरच सूक्ष्म निरीक्षण, नियोजन आणि व्यवहारातील अचूकतेसाठी अत्यंत अनुकूल आहे. नोकरी करणाऱ्या कन्या राशीच्या जातकांना हा आठवडा कामगिरीत सुधारणा करणारा ठरेल. तुमची मेहनत, बारकावे लक्षात घेण्याची सवय आणि प्रामाणिकपणा वरिष्ठांच्या नजरेत येईल. Accounts, I T, data analysis, medical, शिक्षण, लेखन व प्रशासकीय क्षेत्रातील लोकांना नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी अनावश्यक टीका टाळून शांतपणे काम केल्यास फायदा होईल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा व्यवस्थापन सुधारण्याचा असून खर्च आणि उत्पन्न याचा योग्य ताळमेळ साधणं आवश्यक आहे. सेवा क्षेत्र, consultancy, health, pharma, trading, digital कामे आणि एजन्सी व्यवसायात प्रगती दिसून येईल. नवीन भागीदारी करताना कागदपत्रांची पूर्ण तपासणी करा, ते आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रता आणि अभ्यासातील स्पष्टता देणारा असून गणित, विज्ञान, मेडिकल, अकाउंट, स्पर्धा परीक्षा आणि रिसर्च क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष लाभ संभवतो. आळस किंवा परफेक्शनच्या अतिरेकामुळे कुठल्याही प्रकारचा वेळ वाया जाऊ देऊ नका. नियमित अभ्यास करा आणि वेळापत्रक पाळल्यास उत्कृष्ट परिणाम मिळतील. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा वाढणार असून जोडीदाराचा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतील. प्रेमसंबंधात स्पष्ट संवाद महत्त्वाचा ठरेल. गैरसमज टाळा. अविवाहित कन्या राशींच्या जातकांसाठी लोकांसाठी ओळखीच्या व्यक्तीतून विवाहयोग निर्माण होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलन राखणारा असून नियमित उत्पन्न स्थिर राहील. जुनी थकबाकी किंवा अडकलेले पैसे या आठवड्यात मिळू शकतात, मात्र त्याकरिता तगादा लावणं गरजेचं आहे. गुंतवणूक करताना घाई न करता दीर्घकालीन विचार करा. आरोग्य किंवा घरगुती कारणांसाठी या आठवड्यात खर्च होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पचनसंस्था, गॅस, आम्लपित्त, त्वचा किंवा नसांशी संबंधित तक्रारी या आठवड्यात जाणवू शकतात. अतिविचार टाळा आणि ताणतणावापासून दूर राहा. सकस आहार घ्या, कोमट पाणी प्या, प्राणायाम आणि ध्यान करा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. पुरेशी झोप घ्या. कन्या राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे तेरा जानेवारी व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी हिरव्या मुगाची डाळ किंवा हिरव्या भाज्यांचे दान करा आणि ओम बुम बुधाय नमः हा मंत्र एकवीस वेळेला जप करा. त्यामुळे हा उपाय तुम्हाला बुद्धी, आरोग्य, आर्थिक स्थैर्य आणि कामातील अडचणी दूर करण्यासाठी उपयोगी ठरेल.